ओम साईराम मंडळी, Apeksha's Foodमध्ये आज मी घेऊन आली आहे आपल्या सगळ्यांचा आवडता खमण ढोकळा. सर्वात प्रथम एका बाउलमध्ये बेसन, हळद, मीठ, पिठी साखर, लिंबाचा रस, तेल ह्या सगळ्या मिश्रणामध्ये पाणी टाकून बॅटर तयार करून घेऊया. आता एका टोपाला तेल लावून ग्रीस करून बाजूला ठेवूया. आता ह्या बॅटरमध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकून छान असं फेटून घेऊया. आता ह्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफेवर शिजवून घेऊया. दुसऱ्या बाजूला फोडणीसाठी एका पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये थोडंसं मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि पाणी ओतून घेऊया. त्यात एक चमचा साखर टाकून घेऊया. आता ह्याला आपल्या ढोकल्यावरती सोडून घेऊया.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. Thank you.